नमस्कार, Sahkarnama news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण भेटायला आलो आहोत बाळासाहेब कापरे यांना. बाळासाहेब कापरे एक असं व्यक्तिमत्व आहे की ते निर्भीड आहेत, ते बोलताना कुठली तमा बाळगत नाहीत आणि मुद्देसूद असे मुद्दे मांडतात. परंतु त्यांची दुसरी एक ओळख अशीही सांगतो की ते केडगावचे सरपंच होते, माजी सरपंच आहेत आणि जिल्हा परिषद सदस्य सुद्धा होते. बाळासाहेब कापरे 2001 साली आमदार राहुल कुल यांच्यासोबत होते. त्यांनी कारखान्याच्या इलेक्शनमध्ये ज्यावेळेस पॅनल निवडून आला त्यावेळेस राहुल कुल यांच्या हत्तीवरून मिरवणूक काढली होती. मात्र त्यानंतर 2004 साली ते माजी आमदार रमेश थोरात यांच्यासोबत होते. 2009ला माजी आमदार रमेश थोरात यांच्यासोबत होते. 2014ला आणि 2019ला ते आमदार राहुल कुल यांना त्यांनी साथ दिली. मात्र आत्ता 2024ला ते पुन्हा माजी आमदार रमेश थोरात यांच्यासोबत आहेत. नेमकी काय कारणं आहेत, नेमकं काय असं घडतंय आणि त्यांना काय पटतंय आणि काय पटत नाही, त्यामुळे तिकडे आहेत ते, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. भाऊ, आपलं सर्वप्रथम तर आपलं Sahkarnamaमध्ये स्वागत आहे.
नमस्कार,
नेमकं असं काय घडलं की आपण दोन्ही नेत्यांसोबत राहिलेले आहात, आपण तालुक्याचं राजकारण पाहिले, गावचं राजकारण पाहिले, नेमकं असं काय घडलं आहे की आपण जे आमदार राहुल कुल यांचा पक्ष सोडून किंवा त्यांना सोडून आता रमेश थोरात यांचे साथ देत आहात?
कसं आता अब्बासभाई, माझं तुम्हाला एक सांगणं आहे की मी जिथं धर्म आहे तिथं मी त्या पक्षाचं किंवा त्या व्यक्तीचं मी काम करत असतो. परंतु तालुक्यामध्ये माझे आमदार आता होणार आहेत ते राहुल कुल यांनी तालुक्यामध्ये जे काही पद्धत चालवलेली आहे कामकाजाची, म्हणजे 10 वर्षे एक हाती सत्ता, सहकार, सरकार हे सगळं त्यांच्या ताब्यात आहे. परंतु त्यांच्या ताब्यात असताना तालुक्याचा विकास पाहिला तर तालुक्याचा विकास शून्य आहे. या उलट तुम्ही पाहिलं असेल की आता तुम्हाला मी सांगण्याची गरज नाही.
मात्र जसं ग्रामपंचायतचे इलेक्शन आले त्यावेळेस तुम्ही एक फॅक्टर राबवला होता की ओबीसी फॅक्टर, तर ॲक्च्युली तिथं मराठा समाजाची जागा होती असं त्यांचं म्हणणं आहे, परंतु तिथं तुम्ही माळी समाजाचा किंवा ओबीसी समाजाचा एक सरपंच केला, परंतु लोकसभेला मात्र तो तुम्ही फॅक्टर तिथं चालला नाही, तुम्ही वेगळीच भूमिका मांडली.
त्याचं कारण सांगतो. गावची निवडणूक ही गाव पातळीचे प्रश्न आणि लोकांची डिमांड यावर निवडणूक होत असते. आणि कोणतीही निवडणूक लढवत असताना या आपला मतापेक्षा किंवा माझं मत लोकांवर लादण्यापेक्षा लोकांची काय भूमिका आहे हे माहिती घेऊन आपण निवडणुका लढल्या पाहिजेत. आता ही निवडणूक लोकसभेची होती, ठीक आहे, महेश अण्णा यांचं काम मी केलं नाही, मग मी त्यांचं काम केलं नाही तर मी सुप्रिया त्यांच्या व्यासपीठावर होतो का?
नाही, ते ओबीसी फॅक्टर मध्ये होते ते, जसं केडगावमध्ये एक वातावरण निर्मिती झाली, ऐका ना, की बाबा ओबीसी आणि आपलं कुठंतरी
फॅक्टरमध्ये ते आम्हाला मी तेच सांगतो, ते ही निर्मिती मी नाही केली, ही निर्मिती जनक्रांती आहे.
नाही, पण पुढे तर तुम्हीच बोलत होता कारण तुमचा चेहरा पुढे होता.
ही जनक्रांती आहे. माझा पुढं मी लोकांच्या विचारावर काम करतो, माझे विचार मी लोकांवर लादत नाही.
लोकांना असं वाटत होतं की जसं तुम्ही इथं जो काही करिश्मा घडवला, ओबीसी फॅक्टरमध्ये एक माळी समाजाचा किंवा ओबीसी समाजाचा सरपंच झाला, तसं लोकसभेला सुद्धा काहीतरी चित्र वेगळं बदलेल आणि ओबीसी समाजाचा सुद्धा कुठेतरी एक माणूस कुठेतरी चांगला मताधिक्य घेईल किंवा आमदारकीला सुद्धा.
नाही ना, मी हा आता मी माझं तेच म्हणणं आहे, गाव पातळीवरची निवडणूक हा वेगळा विषय आहे. ओबीसी समाजावर अन्याय होतोय का तर तो जातीय ज्यावेळेस जनगणना होईल त्यावेळेस पाहिला जाईल. राज्याची निवडणूक हे देखील सरकारचा प्रतिनिधी निवडणारी निवडणूक आहे. या प्रतिनिधीच्या माध्यमातून आपले जीवनाला जे उठल्यापासून झोपेपर्यंत जे प्रश्न आहेत, ज्या गरजा आहेत, ह्या गरजाच्या रकमा, त्याच्या किमती आणि अनेक प्रकारच्या गोष्टी ठरवण्याची ही निवडणूक आहे. आपले सरकार आपल्यावरचे नियम जे काही लादले जातील किंवा काढले जातील याची ही निवडणूक आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये ओबीसी फॅक्टर चालला पाहिजे किंवा नाही. आता मी एक माळकरी माणूस आहे, मी वास्तविक पथात जात धर्म मानत नाही, परंतु ज्यावेळेस एखाद्या कम्युनिटीवर अन्याय होतो त्यावेळेस निश्चित स्वरूपाने त्या कम्युनिटीची बाजू घेऊन भांडणं हे माझं आद्य कर्तव्य आहे.
निश्चित आहे.
मी माऊलींचा माळकरी भक्त असल्यामुळं मी सर्व धर्म समभाव मानणारा व्यक्ती आहे.
फक्त आपण जात जात हेच फक्त पाहताय, परंतु विकासाच्या मुद्द्यावर हा, की कोरोना काळात 2019ला ज्यावेळेस आमदार राहुल कुल निवडून आले आणि तुम्ही सुद्धा त्यांच्यासोबत होता त्यावेळेस, तर त्यावेळेस ते निवडून आले, जी कोरोनाची लाट आली त्याच्यामध्ये राहुल कुल यांचं काम खूप उजवं दिसलं की लोकांना थेट जाऊन भेटणे, त्यांच्यासाठी प्लाझ्मा, रेमडेसिवीर उपलब्ध करणे, विविध बेड उपलब्ध करणे, कुठे ऑक्सिजन कमी पडत असेल, ह्या सर्व केल्या.
मी जात नाही, मी धर्म म्हणतो.
परंतु जे आता त्यांच्या विरोधात जे काही उभे उभे आहेत ते तिथं कुठे दिसले नाहीत. आणि त्याच्यामुळं आणि शिवाय दुसऱ्या एक आरोग्याच्या माध्यमातून त्यांनी जी मदत केली तर ते जे लोकांच्या मनामध्ये आहे त्याबद्दल काय सांगा?
आता सांगतो, कोरोनामध्ये राहुल कुल यांनी त्यांचे जे बगल बच्चे आहेत, आमच्या गावातले काही नावं घेत नाही, मला काही कोणाचं नाव घ्यायचं नाही, त्या बगल बच्चांना 2 रेमडेसिवीर रोज, प्रत्येक गावातले बगल बच्चे, मग ते बगल बच्चे रेमडेसिवीर देताना कोणाला देणार आहेत की त्यांच्या जवळचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना?
नाही, तसं नाही झालं.
हे आरोग्य दूत, ऐका ऐका, हे आरोग्य दूत, मी तेच सांगतो, मी तेच सांगतोय, आरोग्य दूत त्यांच्या नावावर शोभत नाही.
केडगावमध्ये आता केडगावमधलं एक उदाहरण देतो की
माझ्यावर वेळ घेतलेली आहे स्वतःवर, जहांगीर हॉस्पिटल या ठिकाणी मला देखील मदत झालेली नाही. मी काही हे सांगणार नव्हतो.
अच्छा, म्हणजे मदत झाली नाही म्हणून नाराज आहात का तुम्ही त्यांच्यावर?
हो, नाही नाही नाही, माझा वैयक्तिक नाही, मी कधीही कोणत्याही आमदाराकडे काही मागत नाही. आता आप्पा आमदार होणार आहेत, वैयक्तिक मला त्यांच्याकडून काहीही नाही पाहिजे. मी कार्यकर्ता आहे, कार्यकर्त्याचं काम आणि त्याचं कर्तव्य तो काम करत असताना मोठा होतो.
एकंदरीत राहुल कुल हे स्वतः जी केलेली काम आहे, ते विकास कामे असतील, रस्ते असतील, पाणी असेल, आरोग्य निधी असेल, ह्या सर्व गोष्टींचं जे ते काही हे मांडतायत. मात्र रमेश अप्पा थोरात हे कुठेतरी एक भावनिक आव्हान करतायत की 10 वर्ष त्यांच्याकडे सत्ता आहे, तालुक्याचा विकास करण्यासाठी मला संधी द्या असं म्हणतायत. यांचं कंपॅरिझन कुठं जुळत नाही असं लोकांचं म्हणणं आहे. नेमकं काय विजन असणार आहे ते सांगा.
माझं मत सांगतो मी आणि लोकांचं जाणून घेतलेलं मत सांगतो मी. आदरणीय आप्पांबरोबर या तालुक्यामध्ये प्रत्येक सभा अटेंड करतोय. या गावामधलंच उदाहरण तुम्हाला एक देतो. या वैदवाडीच्या टोल नाक्यापासून लिंबाळकर वस्तीपर्यंत एका वर्षामध्ये दोनदा रस्ता व्हावा.
दोनदा.
मग तुमचा आरोप आहे की त्याच्यामध्ये भ्रष्टाचार
4.5 आरोप नाही, भ्रष्टाचारच झालाय, केलाय त्यांनी. म्हणजे हा ठेकेदारांना जोपासण्याचा आमदार आहे, सर्वसामान्यांचा आमदार नाही. जून महिन्यामध्ये, जुलै महिन्यामध्ये पाऊस पडत असताना हे महाराज डांबरीकरण करतात, हा कोणता कायदा?
भीमा पाटस कारखान्यावर बरेचसे आरोप केले जातात की बुवा असं, परंतु आता जिल्ह्यातली जर परिस्थिती पाहिली, जसे परवा दिवशी अमोल कोल्हे साहेब येऊन गेले, त्यांनी भीमा पाटसवर टीका केली, मात्र त्यांचाच घोडगंगा आता सध्या बंद पडलेला आहे. जसं एक थेऊरचा कारखाना आहे तो अनेक वर्षापासून बंद आहे, मात्र भीमा पाटस बंद पडून पुन्हा चालू झाला. शेतकऱ्यांचा ऊस तिथं जाऊ लागला, अडवणूक पिळवणूक थांबली, तिथले कामगारांना सुद्धा रोजगार मिळाला, परंतु आजही त्याच्यावर टीका केली जाते. काय सांगा?
आज कामगारांचे 55 कोटी रुपये 41 दिवस झाला, आज कामगार भीमा कारखान्याच्या गेटवर बसून
त्याच कामगारांचा एक विषयाशी बोलतो की जनरल मिटिंगला त्यांनी सांगितलं होतं की येत्या 15 दिवसामध्ये आम्ही तुमची देणी देऊ.
गेले 15 दिवस निघून.
ऐका, 15 दिवसात देणी देऊ, मात्र त्याच्या 2 ते 3 दिवसांनीच जे कामगार आहेत निवृत्त ते लगेचच उपोषणाला बसले. त्याच्यानंतर अशाही बातम्या आल्या की बाबा तिथं 4-5 जणांचा मृत्यू झाला वगैरे, परंतु नंतर व्हेरीफाय करण्यात आलं ना तर त्याच्यामध्ये ते मृत्यू 2-2, 3-3 वर्षापूर्वी झाले होते. मग कुठेतरी एक बदनामी सुद्धा त्यांची करण्यात येते या आडून राजकारणासाठी, असं काय म्हणणार?
नाही, मला असा डाऊट वाटतोय की मीडियाला एक तर चुकीची माहिती दिली जाते असं मला वाटतंय.
हम्म हम्म
मी त्या कामगारांना रोज जाऊन भेटतोय.
हा
मुलानी नावाची व्यक्ती हे काही 3 वर्षापूर्वी वारलेले नाही, आत्ता वारलेले आहेत.
हम्म हम्म मोरे, दिवेकर,
त्यातले 90 कर्मचारी, दिवेकर मोरे नाही सांगत मी, मुलानीचं नाव घेतलंय, दिवेकरांचंही नाव घेतलं नाही, मोरे ऐका ऐका, मोऱ्यांचंही नाव घेतलं नाही मी आणि दिवेकरांचंही नाव घेतलं नाही, मी नाव घेतलंय मुलानी यांचं.
हा, कारण मुलांचं नाव तर फोकसच नाही आलं. हा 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 बरं,
या कामगारांची जी परिस्थिती आहे त्यांच्यावर बितलंय, त्यांना माहिती आहे ना. आज 15 दिवसात पैसे देतो म्हटले, पण 15 दिवसानंतर ते बसले उपोषणाला. आणि हा काय, ऐका ऐका ऐका, मी तुम्हाला तेच सांगतो पत्रकार साहेब, मी तुम्हाला तेच सांगतोय की हा मुद्दा इलेक्शनच्या आधी 4 ते 5 वर्ष झालं हे कामगार बांधतायत.
नाही त्याच्यानंतर नाही, 2 तारखेला, 2 तारखेला ते उपोषणाला बसले. त्यावेळेस तो कारखाना बंद होता.
त्यांनी, मी तुम्हाला कारखाना बंद नाही, ट्रान्सफरचं चाललं होतं, आणि हा कारखाना राहुल कुल यांनी चालवायला नाही दिलेला, हा MS बँकेने ट्रान्सफर केलेला आहे. म्हणजे 35 कोटी रुपये फक्त MS बँकेचे होते, 135 कोटी रुपये PDCCचे आहेत,
ते भरले गेले.
त्यांचा हक्क आहे. आज मला सांगा,
बाळासाहेब ऐकून घ्या ना, तुम्ही एक बाजू वडताय, ठीक आहे, त्याबद्दल दुमत नाही, परंतु त्यांनी 28 तारखेला, बरोबर, 28 तारखेला जनरल मीटिंग झाली, त्याच्यानंतर 15 दिवसांनी तुमची देणी देण्यात येतील असं त्यांनी जाहीर केलं.
एक बाजू ओढत नाही मी, सत्याची बाजू ओढतोय, मी सत्याची बाजू ओढतोय, असत्याची बाजू ओढत नाही.
तिथं माननीय रमेश अप्पा थोरात होते आणि अन्य लोक होती, परंतु 2च तारखेला लगेचच ते कामगार उपोषणाला बसले ते हे खरंय.
ते कर्मचारी तिथं का बसलेत याचं उत्तर आपणच मला द्यावं.
त्याच्यामध्ये असं सांगितलं जातं त्यांच्याकडून की ज्यावेळेस त्यांचे पगार वगैरे व्यवस्थित चालू होते त्यावेळेस त्यांना ते सर्व व्यवस्थित वाटत होतं, मात्र कुठेतरी राजकीय षडयंत्र घडलं. निवृत्त ज्यावेळेस कारखाना 3-4 वर्ष बंद पडला त्याच्यानंतर तो चालू झाला.
बंद केला, केला.
बरं, तुमच्या हिशोबाने तसा आहे.
केला. आता मी त्यांचं काम करत होतो म्हणून लय चांगला बाळू कापरे, पण मी विरोधात गेलो की मग माझ्यावर फार माझी कुंडली खराब करायची, ही ह्यांची कुलांची नीती आहे. तुम्हाला मी तेच सांगतो, उपर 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 म्हणणं, ऐका ना, ऐका ना, ऐका अण्णांचं मी सांगतोय, माझं ऐका ना, माझं ऐका ना, माझं ऐका, माझं ऐका.
राजकारणामध्ये आरोप प्रत्यारोप होत असतात. जसं सुभाष अण्णांवर सुद्धा तुझा नवरा त्याचा नवरा वर गेल्यावर तू पण जाशील, हे पण भाषा शैली त्यांनी वापरली.
आता 18 तारखेला यांचे प्रचारक येणार आहेत, आम्ही त्यांना काय उपमा द्यावा आता?
तो तुमचा भाग आला.
आम्ही त्यांची आमची वैचारिक पातळी एवढी ढासळलेली आहे, कारण त्यांना 23चा निकाल आजच दिसलेला आहे.
ते सांगितलं जातंय की साधारणतः एक महिना झालं, ज्यावेळेस काय आरोप प्रत्यारोप चालू झालेत ना, सर्वात खालच्या दर्जाची जी टीका आहे ना, एक PDF मध्ये येणारा एक वृत्तपत्र आणि एक युट्यूब चॅनल करत आहे, त्याच्यामध्ये कुल यांचं कुटुंब म्हणजे बरे आप्पांच्यावर पण टीका व्हायला नाही पाहिजे आणि दादांवर पण नाही व्हायला पाहिजे, खालच्या दर्जाची वैयक्तिक कुटुंबाला धरून. मात्र कुल यांच्या कुटुंबाला धरून अण्णांवर टीका होते, त्यांच्या कुटुंबावर टीका होते वेगवेगळ्या पद्धतीने. आणि कुलांना ज्यावेळेस विचारलं जात होतं त्यावेळेस फक्त ते कामचं व्हिजन मांडतात. अशा पद्धतीने हे काही एकंदरीत वातावरण चाललंय. आता एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो की तुम्हाला काय वाटतं?
आता मी या प्रश्नाचं उत्तर देतो तुम्हाला.
ऐका ना, वेळ कमी आहे.
एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही जे आता ऐका, तुम्ही मला सांगितलं ना की कोण, हे तुम्ही थोडस एक बाजू वळताय असं मला थोडस वाटतं.
अजिबात बाजू वाढत नाही.
ऐका ऐका, मी तुम्हाला तेच सांगतोय.
अक्षरशः सुभाष अण्णांची जर ज्यावेळेस बदनामी करण्यात येत आहे त्यावेळेस तुम्ही त्याला काय म्हणणार?
अहो ऐका ना, ऐका ना, ऐका ना, मी त्याचं उत्तर तुम्हाला देतो, त्याचं उत्तर.
कारण ज्यावेळेस तुम्ही सुभाष अण्णांचं काम करत होता त्यावेळेस तुम्ही ते काय सांगणार?
दुसरा विषय तुम्ही बोलला की यांचं काम केलं कारण काय, त्यांचं काम केलं कारण काय.
राजकारण आहे. नाही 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 नाही, तुमची जी भूमिका होती त्यावेळेस महत्वाचं काय, तुम्हाला काहीतरी पटलं, तुम्हाला काहीतरी योग्य वाटलं, तुम्ही त्यांच्या पद्धतीने लोकांना तर असंही वाटतं की आपण आमदार केलं उभं राहावं.
तुम्हाला एक सांगू का, माझं तुम्हाला एका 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 वाक्यात सांगतो, एका वाक्यात सांगतो. राहुल कुल ही नेतृत्व जातीवादी नेतृत्व आहे. हा फक्त एका विशिष्ट समाजाला बरोबर घेऊन जाणारा व्यक्ती आहे. आम्हाला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, कोणता ते समाजाला माहिती आहे, मी कुणाचं नाव घेणार नाही.
तो कोणता समाज आहे ज्यांना ते फक्त एकाच विशेष समाजाला घेऊन?
फक्त बगल बच्चांना तो बरोबर घेऊन चालतो, हे अतिशय चुकीचं आहे. रमेश आप्पा जात पात, रमेश आप्पा हे जात पात धर्म हे न पाहता सगळ्या व्यक्तींची कामं करत असतात.
तुम्ही आता अरे बोलताय,
एक अष्टपैलू नेतृत्व आहे, चांगलं काम करणारा व्यक्ती आहे. 40 वर्ष बँकेची सेवा केलेली आहे. आमदारकीच्या माध्यमातून निश्चित स्वरूपाने 10 वर्ष लोकांनी राहुल कुल यांना पाहिलेलं आहे, काम कसं करतात. आप्पांना 5च वर्ष पाहिले, 30 वर्ष कुलांच्या घरात आमदारकी आहे. माझी विनंती असेल, सांगतोय, जातीवाद आला कुठून म्हणजे तुम्ही का बोलला असं?
जनता निवडून देते ना. आता याच्यात जातीवाद कुठून आला? धन्यवाद बाळासाहेब कापरे, आपण Sahkarnamaशी बोलल्याबद्दल.
तुम्हाला माझे I am extremely sorry, तुम्हाला मी प्रथमतः चूक झाली माझी. तुम्हाला वाढदिवसाच्या अब्बासभाई लाख लाख शुभेच्छा.
नाही, हे होते बाळासाहेब कापरे, यांनी एक खतखत व्यक्त केलेली आहे. Sahkarnama news, Abbas Shaikh, Kedgaon, Daund.